शासनाचे जे सातबाऱ्यावर मुंबई सरकार वगैरे जे शेरे आहेत त्याची सविस्तर चौकशी करून दस्त नोंदवायला पाहिजे होता किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन दस्त नोंदवायला पाहिजे होता.
शासनाच्या दस्ताचं आवश्यक तेवढं शुल्क जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं भरून न घेता कमी भरून घेतलं आणि फसवणूक झालेली आहे.
दस्त क्रमांक हवेली 4मध्ये झालेला जो 95/18/2025 आहे त्या संदर्भात प्राथमिक चौकशीनंतर नोंदणी महानिदेशक कार्यालयाने पोलीस गुन्हा दाखल करण्याचे मला निर्देश दिले होते. त्यानुसार मी आत्ता इथं फिर्यादीचा जबाब दिलेला आहे आणि त्यानुसार तो FIR अंतिम होतोय. त्यामध्ये 3 व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल होतोय. एक तेजवानी, शीतल तेजवानी, ज्यांनी कुलमुखत्यार पत्राच्या आधारे ती प्रॉपर्टी विकलेली आहे. दुसरे त्या फर्मचे डायरेक्टर दिग्विजय पाटील आणि तिसरे सब रजिस्ट्रार रवींद्र ताट, या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल होतो.
तुम्ही जी तक्रार दिलेली आहे ती तक्रार नक्की कोणाच्या विरोधामध्ये होती आणि तक्रारीमध्ये नक्की काय?
त्या 3 लोकांविरुद्ध, 3 लोकांच्या विरुद्ध.
सर, पण कंपनीचा काय सहभाग आहे? कंपनीचे डायरेक्टर
नाही, आमच्या कंपनीच्या जे डायरेक्टरने दस्त नोंदणी केलेली आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल, पोलीस,
म्हणजे पूर्ण कंपनीत संबंध आहेत.
तो आता पोलीस तपासाचा भाग आहे, पण माझ्यासाठी जो दस्तामध्ये जे नाव आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही पोलिसांकडे गुन्हा नोंदवतो.
सर, अंदाजे किती कोटीचा?
आणि मुळात दस्त ज्या पत्त्यावर नोंदवला गेला होता तो पत्ता महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये पार्थ Pawar नाव स्पष्टपणे.
नाही असू शकेल, पण तो माझ्याकडे जो आता जो मला ऑर्डर दिलेली आहे IGR ऑफिसने त्या पद्धतीने मी गुन्हा नोंदवला.
सर, पुन्हा एकदा सांगा, ह्या किती कोटीचा स्टॅम्प ड्युटी भरणं गरजेचं होतं? शासनाची नेमकी फसवणूक कोणत्या मुद्द्यांवर झाली असं शासनाला वाटतं?
2 मुद्दे आहेत त्याच्यामध्ये की शासनाचे जे सातबाऱ्यावर मुंबई सरकार वगैरे जे शेरे आहेत त्याची सविस्तर चौकशी करून दस्त नोंदवायला पाहिजे होता किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन दस्त नोंदवायला पाहिजे होता. हा एक मोठा विषय आणि स्टॅम्प ड्युटीच्या एक्झाम्शनचा एक विषय. तर त्यामध्ये 2 पार्ट आहेत, एक 5% स्टॅम्प ड्युटी आणि एक 2% स्टॅम्प ड्युटी, LBT वगैरे. तर LBTची तर नक्कीच माफी नाही आहे. त्या संदर्भात आम्ही आजच्या ह्याच्यात IGR साहेबांच्या ऑफिसच्या निर्देशावरून त्या गुन्ह्यामध्ये ते पण लिहिलेलं आहे की 6 कोटीचं तर नक्कीच नुकसान आहे. बाकी आता क्वासी ज्युडिशियल प्रोसेस आहे बाकीच्या स्टॅम्प ड्युटीची.
पण मुद्दा असा आहे सर, जर कंपनी एमएडीआ होल्डिंग एका भागधारकावर गुन्हा दाखल होतो, मग दुसऱ्याला का वाचवलं जातं?
नाही, वाचवलं वगैरे जात नाही. आमचा दस्त ज्यांनी केला, दस्तात जे पार्टी आहेत त्यांच्या विरुद्ध आम्ही केलं. पुढं पोलीस तपासात मे बी तो त्यांचा विषय आहे, परंतु आमच्या दृष्टीनं डॉक्युमेंटला ज्यांनी नाव टाकून सही केली तेवढ्यापुरता आमचा मॅटर
मग डॉक्युमेंटला जर पत्ता येत असेल दुसऱ्या भागधारकाचा तर
नाही. असं त्यात काही भागधारकाचा पत्ता वगैरे नाही आहे, परंतु तो नंतर चौकशीचा भाग.
सर, अगदी शेवटचा प्रश्न. मुळात ज्या महिलेवर गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी होती, त्या त्या एकट्याच महिलेकडे होती का अजून याच्यामध्ये किती?
नाही, एक
त्यांचा काही संपर्क झाला तुमच्या इकडे काही?
नाही, नाही, कुणाचा नाही. नमस्कार.
ठीक आहे.
सुरेश.
झालाय, किती जणांवरती गुन्हा दाखल झाला आणि काय सगळा प्रकार, काय सगळा हा सगळा प्रकार आहे?
आज <clears throat> Bavdhan police station येथे सह जिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे श्री संतोष अशोक हिंगणे यांच्या तक्रारीवरून, फिर्यादीवरून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 523/25 BNS 318(4), 316(5), 3(5) म्हणजे जुनं भादवी 409, 420 आणि 34. सदर फिर्यादीप्रमाणे क्षेत्र मुंढवा 40 एकर येथली दस्ताची नोंदणी ही बावधन पोलीस स्टेशन ज्युरिस्डिक्शनच्या अंतर्गत नोंदणी झाली होती. ही जी नोंदणी होती ही 20/5/25ला दस्त नोंदणी झाली होती आणि त्या दस्त नोंदणीमध्ये मिसअप्रोप्रिएशन, फसवणूक, शासनाच्या मुद्रांक शुल्काची फसवणूक केली अशी फिर्याद या ठिकाणी संबंधित फिर्यादी यांनी दिलेली आहे. यामध्ये शीतल किशनचंद तेजवानी तसेच दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू सब रजिस्ट्रार अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जमीन मिळकतीचे खरेदी विक्रीचे दस्त करून घेताना शासनाला देय असलेले 6 कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न भरून घेता आपसात संगनमत करून शासनाची फसवणूक केली अशा स्वरूपाचा भादवीखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कलम काय काय याच्यामध्ये लावण्यात आले?
सर, तारूंचा काय रोल होता?
यामध्ये BNS 316(5), BNS 318(4) आणि 3(5) या सदराखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
316.
सर, तेजवानीचा रोल काय होता आणि तारूंनी कशा पद्धतीने खरेदी केले, किती जणांच्या सह्या झालेल्या आहेत?
यामध्ये शीतल तेजवानी जे आहे या पॉवर ऑफ अटॉर्नी होल्डर आहेत. यामध्ये त्यांनी जे मूळ शेतकरी आहेत त्यांच्या वतीने ते पॉवर ऑफ अटॉर्नी होल्डर असल्यामुळे त्यांनी जमीन खरेदी ही लिहून दिलेली आहे आणि अमेडिया LLP तर्फे जमीन खरेदी लिहून घेणारे जे आहे ते श्री दिग्विजय अमरसिंह पाटील यांनी ती लिहून घेतलेली आहे. त्या ते दोघांना आरोपी करण्यात आलेला आहे.
पार्थ पवारांचं नाव येतंय त्यामध्ये, त्यांचा काही संबंध आलाय?
सध्या दिलेल्या फिर्यादीच्या कंटेंटवरून पुढील पेपर्स मागवून तपासाअंती त्याबाबत माहिती देता येईल.
पण आता जो पत्ता सापडलाय ह्या दस्त नोंदणीत अमेडिया कंपनीचा, तो पार्थ पवारांच्या जिथे राहतात तिथला तो आहे, म्हणजे ऑब्व्हियसली कनेक्शन कुठेतरी जुळतं. मग पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतो का तुमच्याकडनं?
फिर्यादीच्या कंटेंटप्रमाणे अधिकचा तपास केल्यावर सांगता येईल.
सर, तारूंचा काय संबंध होता आणि त्यांनी दस्त नोंदणी अशा पद्धतीने करता येते का, असं काही तपासात निष्पन्न होतंय का किंवा तक्रारीत आहे का?
तारू सब रजिस्ट्रार होते ज्यांनी हा दस्त नोंदवलेला आहे. इतर मुद्द्यावर मला वाटतं तपासावर आपण डिटेल इन्व्हेस्टिगेशन अंती सांगू शकतो. In bracket 4, 316 in bracket 5 आणि 3 in bracket 5.
सर, याच्यामध्ये जी प्रामाणिक तक्रार करण्यात आलेली आहे त्या तक्रारीमध्ये काय म्हटले? फक्त शासनाची फसवणूक झाली, याच्यामध्ये नक्की कोण कोण सहभागी आहे, कसं ठरलं हे आणि कसं झालं?
मी सांगितलं ना तुम्हाला, शासनाच्या दस्ताचं आवश्यक तेवढं शुल्क जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं भरून न घेता कमी भरून घेतलं आणि फसवणूक झालेली आहे.
पण या जमिनीचा खरेदी होती का, म्हणजे करता येते का, असं काय हाय होतं का, किंवा ती बळजबरीने केली किंवा कुठल्यानी केली असं?
DCR देतो मी आपल्याला. ते तपासात ती सांगता येईल.
तुमचा हा गुन्हा जो आहे फक्त स्टॅम्प ड्युटी वाचवण्यास बुडवण्यासंदर्भातला असेल की जमीन खरी खोटी शासनाची काही ते काही तपास होणार की नाही याच्यात?
प्रायमा फेसी फिर्याद सब रजिस्ट्रार लोकसेवकाची आहे, जी चिटिंग खाली आहे. फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये या बाबी निश्चित केल्या जातात.
पण फसवणूक कोणी केली?
सध्या सब रजिस्ट्रार आणि इतर दोन यांनी फसवणूक केलेली आहे. तपासाअंती अधिकच बाब निष्पन्न होतील.